आमची ही चुकामुक झाली, ही माझी बाल मैत्रीण आणि आज आम्ही भेटणार होतो. आमचं गॅदरिंग आहे आणि ही मला शोधते, मी तिला शोधते, शेवटी असे भेटलो. <laughs> हैप्पी होली के दिन मिलना था. <laughs>
Hello, happy Holi, happy Holi.
happy Holi.
तो मैं वहाँ थी.
सो मंडळी, मी आली येथे बदलापूर स्टेशनमध्ये फिश मार्केटला.
शंभरला पाव, शंभरला पाव.
हलवा हलवा दोनशे रुपये पाव. आणि कोळंबी कशी दिली?
एक पाव.
शंभर.
शंभर रुपये पाव.
तो ह्यो टाक ना, एक काढ. हे दीडशेला पाव आहे, एकशे वीस ते शंभरला पाव आहे.
अच्छा,
दादा.
सोलून देणार का? सोलून देणार.
तिकडे शंभर सांगितले.
मग मी बी शंभरच बोलले तुम्हाला.
ही सो आहे, ही जरा मोठी आहे, ही मोठी आहे.
साईज वरती आहे ना, म्हणून ते वेगळं वेगळं भाव आहे. तिथं मी पण शंभरच बोलले.
मंडळी बघू शकाल, मोठा फिश मार्केट आहे बदलापूरचा. इकडे बघूया आपण काय फ्रेश फिश मिळते आपल्याला. ते राणी मच्छी आहे. राणी, you will have राणी मच्छी, सुरमई, क्या खा लेगी फ्राई में? This is also good.
राणी ना?
हां,
आणि राणी किती दिले राणी?
राणी कशी दिली? तीनशे रुपये किलो.
हो, अर्धा किलो ले.
ही कमी नाही काय? दीडशे रुपये अर्धा घेतला तर
कमी कर.
दोनशे ऐंशी रुपये.
दोनशे ऐंशी, अडीचशेला दे ना.
पाचशे रुपये किलो जागेवर भाव आहे.
अरे काय दे, हे अर्धा किलो दे, साफ करून दे.
साफ करून दे चांगलं.
बोला, काय पाहिजे? या या. साफ करून पाहिजे त्यांना.
बघू बघू किती आली.
दाखव त्यांना, ऐशी दाखव त्यांना.
अरे ठीक. हा
बोला ताई.
बोला.
राणी ऐंशीला पाव, दीडशेला अर्धा आहे. तर योग्य वाटा घेतो. बोला ताई. दीडशेला अर्धा लाख.
तीनशे रुपये किलो हलवा, लय मोठा. हा हा, पण आठशे रुपये.
किलो भाऊ
सुरमई कशी?
हजार रुपये किलो.
हा हा,
चांगली मच्छी, चांगली मच्छी.
मला शिंपल्या बघायच्या, शिंपल्या. खूप मोठा फिश मार्केट आहे मंडळी.
शिंपल्या कशा दिल्या?
सत्तर रुपये पाव.
सत्तर रुपये पाव.
किलो पाहिजे तर कमी करणार.
किती?
दोनशे वीस द्या.
हा,
दोनशे वीस. बोंबील एकशे वीस रुपये पाव.
एकशे वीस काय अर्धा किलो? पण भरीव आहेत का? भरलेले आहेत का?
तोडून दाखवतो पाहिजे तर तुम्हाला, त्याची गॅरंटी.
त्याची गॅरंटी. बरे,
एक किलो ना खाली पाव किलो.
एक किलो करा दोनशेच्या. चांगल्या भरीव द्या.
बिंदास ना बरी. जास्त दिला तीनशे ग्राम होतो.
पोकळ नको हा.
नाही, एक बी पोकळ नाही ताई.
वजन नीट करा.
कुठे बी वजन
काय काढलं, टाकलं आणि काढलं.
बघा, कुठे बी वजन करा.
किती झाले? एक
एक किलो. माप आणि पाप असतो, मापात कोणी पाप नाही करत.
तर एक किलो वजन दिसत नाहीये मला.
बघा, वजन करून
डबल पिशवी करा, डबल करा, डबल
वजन पहिलं करून घ्या.
डबल करून द्या. आणि जम्बो प्रॉन्स कसे दिले?
हे दोनशे रुपये पाव आहे, एकशे तीस रुपये पाव आहे.
हे हे हे
हे दोनशेला पाव आहे जम्बो पाव.
दोनशे रुपये पाव. Is not fresh. Let me see.
आधा आपके लिए, आधा किलो डेढ़ सौ. ताजा है, ताजा है, देखो फ्रेश.
नहीं नहीं ना, it's not fresh. इसके पास देते. रानी दिखाना तो कैसा बोला? तीनशे रुपये किलो. अर्धा किलो करा, पण अख्खी फ्रायला करा. पूरा फ्राई को अख्खा फ्राई रखना, मोटा मोटा नहीं, जाड़ा और मोटा नहीं देना. दिखाओ वो, इसमें छोटा नहीं क्या साइज? चार चार बैठेंगे ऐसे करो ना. चार में चार बैठेंगे ऐसा, चार पीस बैठेंगे ऐसा करना. हाँ, अच्छा फ्रेश देना.
काट के दे रहे ना.
हाँ, अख्खा ही रखो ना फ्राई के. त्या डोकं आणि शेपटी आणि खवलं काढून द्या रे बाबा.
जो छुट्टे अभी ना ऑटो में लगेगा अपना. क्या करूं?
ए, उसका ड- ये निकाल देना.
मुंडी नहीं काटा.
बहुत अच्छा धनिया दे देना. हे कसे दिले? चारशे. आणि ते
सहाशे.
खूप लहान आहे ते. सो मंडळी, हे आहे बदलापूरचं फिश मार्केट. आणि आता आम्ही मच्छी घेऊन चाललो शंपाच्या घरी. सो मंडळी, आम्ही आता फिश घेतले आणि आता आम्ही चाललो शंपाच्या घरी. आणि शंपाच्या घरी जाऊन पहिला आम्ही नाश्ता करणार आहोत, कारण मी अशीच उपाशी ठिकाणी तिने नाश्ता केला नव्हता. तेव्हा तिला मी विचारलं काय केलंय का स्नॅक्स, तर डोशाचं पीठ आहे, डोसा करूया, चहा आणि डोसा खाऊया. आणि त्याच्यानंतर आपण थोडीशी गप्पा गोष्टी करून मग आजचा मेनू बनवूया. आणि तुम्ही सेलिब्रेट कशी करताय होळी तेही आम्हाला सांगा, कारण आमची होळी बघा, आम्ही अगदी मस्त क्लीन, वाटतच नाही होळी आहे म्हणून. लहानपणी आम्ही होळी खूप खेळायचो.
आम्ही खाऊन पिऊन होली करतात.
या आमची रंगपंचमी खाऊन पिऊन आहे, रंग लावून नाहीये. व्ह्यू तुम्हाला दाखवते, वाटतच नाहीये होळी आहे म्हणून. काय काय ठिकाणी होळीचे रंग गुलाल लावलेली लोक, अगदी लहान मुलं आणि थोडीशी वयस्कर माणसं दिसतात, पण अदरवाईज रोड बघाल तर अगदी शुकशुकाट आहे. आणि रंगपंचमी म्हणण्यासारखं रंग उधळले जात नाहीये, कारण आता प्रत्येक सोसायटीमध्ये रंगपंचमी खेळली जाते आणि काही रूल्स रेग्युलेशन शिस्त पाळली जाते.
अभी सोसायटी में करना, सोसायटी.
कारण विनाकारण कोणालाही आपण इजा देऊ शकत नाही, त्यांच्यावर रंग उडवू शकत नाही, त्यांच्यावर फुगे मारू शकत नाही. तेव्हा रस्ता बघितला तर रस्त्यावर एवढं काही तुम्हाला दिसणार नाही, कारण सगळीकडे आता लोक, आज आज शुक्रवार आहे आणि सगळ्यांचा नॉनव्हेजचा बेत असेल. काही काही लोक हल्ली आजकाल ट्रेंड झालेला आहे, एक स्वतःचा मिनी ग्रुप असतो आणि त्याच्यावरती लोक कुठल्या तरी रिसॉर्टमध्ये जातात किंवा कुठेतरी बाहेर जातात आणि सेलिब्रेट करतात. सो आताची जी होळी आहे या होळीमध्ये फरक येतोय, कारण आम्ही जी पूर्वी होळी खेळायचो, बाप रे, गल्लीतनं बाहेर पडायच्या आधी विचार करावा लागायचा की हम लोग बाहर जाए की नाही, बाहर कोई है की नाही, बाहेर कोणी आहे का, डोकावून बघायला सांगायचो आम्ही, कारण बाहेर पडायची हिंमतच नव्हती आमची. आम्ही बॅरेकमध्ये राहायचो आणि बॅरेकमध्ये बाहेर पडायची हिंमत नव्हती. पूर्ण दिवस आम्ही आतमध्येच असायचो, कारण बाहेर गेलो की फुगे मारायचे किंवा प्रत्येकाच्या दाराच्या बाहेर ड्रम असायचे मोठमोठे पाण्याने भरलेले, त्या ड्रम मधनं पाणी उडवायचे. अशी ती होळी असायची, मजा असायची त्याच्यामध्ये. अशी आहे आमची ही होळी ना. तर मी पोचली आहे मैत्रिणीच्या इथे आणि तुम्ही बघू शकाल.
आणि माझ्या मैत्रिणीला पकडलं. नो शंभा दिखा दे चक्कर. हिला पकडलं आणि होळी खेळतात इकडे. सो ह्यांच्या सोसायटीमध्ये तुम्ही बघू शकाल होळी खेळली जाते.
पकड़ेंगे लोग गलत टाइम पे.
हा, दुसऱ्या रस्त्याने जावं लागेल कारण इकडे ती म्हणते की तिला लोक पकडतील. वो तो इथे ही लहान मुलांची होळी चालू आहे आणि इथे सगळे सोसायटी मिळून होळी खेळत आहे. एक मिनिट, मी खाली ये. हा, तर हा शांत एरिया आहे. आता इथे कोणीही रंग उडवणार नाही. सगळे हॅपी होली खेळतात. भीती वाटते बघून सुद्धा त्यांना की कदाचित मागून येऊन रंग नको उडवायला. लपाछपी करून <laughs> होली खेळ रे. पत छपत आम्ही आलो. इथे ही होळी खेळतात. आ गया लिफ्ट. मग लहान मुलांची, मोठ्यांची, सगळ्यांची होळी चाललेली आहे. मस्त, पण ह्याच्यामध्ये एकीपणा असतो आणि प्रत्येकजण आपापल्या मर्जीने खेळतात. ज्याची कोणाची इच्छा नसेल त्यांना ते मुद्दामून रंग लावत नाहीत. एक टीका आपला शगुनचा लावतात. अदरवाईज मुलांसाठी तर ही धमाल असते. हा दिवस म्हणजे अगदी खूप मजेशीर घालवण्याचा दिवस असतो. चला, माझी ही लिफ्ट आली आहे आणि मी बहुत गर्मी, खूप गरम आहे.
अरे ब्लू कलर लगाया क्या?
<laughs> अच्छी लग रही है. कौन थी वो?
उसकी पहचान ही नहीं.
तर लावला.
आइडेंटिटी.
ओळखीच ओळखीच असेल ना.
ओळखीचे नव्हते, पण ती ओळखत होती बहुतेक हिला आणि तिने रंग लावला.
हा.
तेव्हा असे अनोळखी लोक सुद्धा येतात आणि रंग लावतात. आणि हे आली आहे मी माझ्या मैत्रिणीच्या घरी. Hi Mili, good morning, happy Holi. तो इतने कैसे छूट गए? मुझे लगा कि होली खेलने गई होगी.
अभी जाएगी.
किती सुंदर घर आहे बघा मैत्रिणीचं, खूप छान. हिचा तर हा बगीचाच मला आवडतो. खूप छान बगीचा केलेला आहे. तिच्या मुलीचं जास्त इंटरेस्ट आहे गार्डन मेंटेन करण्याचं.
तेव्हा एक्स्ट्रा एफर्ट्स घेते ती हे मेंटेन करायला. तर ह्याचा लुक मी तुम्हाला नंतर देते, कारण मी आता मी आता मच्छी मार्केटिंग करून थोडंसं आता मी चहा पाणी करते हिच्याकडे आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी माझ्या मैत्रिणीचं घर दाखवते. Till that bye bye. हे आहे माझ्या मैत्रिणीचं किचन आणि ही आहे आमच्या मैत्रिणीची, काय नाव आहे?
हाँ, छोटी बहन अपूर्वा.
अपूर्वा. अपूर्वा तिची असिस्टंट आहे. आपण तिला मेड नाही बोलू शकत, कारण घरातला एक मोठा इम्पॉर्टंट माणूस असतो.
असिस्टेंट है हो, इम्पोर्टेंट एकदम.
आणि अपूर्वा, तुम्हाला एक डोसा करून दे मस्त. कमी करू?
नाही, मी करते.
तू करते, व्हेरी गुड.
तुम्ही बघा.
का ओके.
अपूर्वा का फेस दिखाओ.
अपूर्वाला फेस आला. मराठी आहेस?
हो, मराठी.
हा, मग बिंदास.
ऐसे कैसे रे, मतलब मेरे साथ बिंदास नहीं.
अरे नाही, म्हणजे मराठीमध्ये बोलू शकते असं मी म्हणते. तो तेरे से तो बात कर ही रही हूँ, लेकिन मेरा कैसा वो स्विच हो रहा है ना, हिंदी मराठी, हिंदी मराठी. तर हे आहे माझ्या मैत्रिणीचं किचन, स्मॉल अँड स्वीट. किती छान आहे ना? हम्म. हा कोना पण तिने यूज केलेला आहे आणि इथे मस्त तिने हा ड्रॉवर बनवलेला आहे आणि हा इकडचा व्ह्यू आहे. ए, वो शिंपली है ना, वो जरा इसमें रख दे, फ्रिज में रख दे. हाँ, चहा बनवलाय का?
हा, चहा बनवला ना.
थोड़ा उसको ना नमक लगा के रखने का अब पहले पहला धोने के पहले.
हाँ हाँ, मालूम. होने के पहले.
हां. तर आज अपूर्वा बनवायला जाते डोसा आणि गरम गरम डोसा आणि चहा घेऊया आणि त्याच्यानंतर आपण थोडंसं आराम करून. खोबरं वगैरे काढून ठेवलं होतं का आपण?
हा, खोबरं किसून ठेवलं.
कोकमाचं, कोकमा आहेत ना, ते थोडीशी ना याच्यामध्ये बाऊलमध्ये भिजत घाल की त्या रंग आहे का कोकमाला, आंबटपणा रंग?
कोकम आहे. हा. टीचरने आणलाय, बघूया.
अच्छा.
इमली पण आहे आपल्याकडे.
इमली नको दे, कारण तिला करी नको आहे, तिला कोकमाचा रस हवा आहे. तर आपण मिरची आणि कोथिंबीर आणि लसूण.
लाल मिरची.
लाल मिरची नाही, हिरवी मिरची, हिरवी मिरची घालून कोकमाचा रस.
कोकम आहे ना?
हा, कोकम आहे म्हणाले ना ती. खूप छान गार्डन केले छोट्याशा या जागेमध्ये. तिच्या मुलीला मिलीला झाडांची खूप हौस आहे आणि इथून सुद्धा तिचा व्ह्यू बाल्कनीतून छान दिसतो.
स्मिता, और कोकम डालू?
बोल ना.
दे.
नहीं, इतना बस हो गया, क्योंकि मेरे को मालूम नहीं खट्टा कितना है ना, तो उतना रहने दो.
ये सामने पनवेल हाईवे है.
पनवेल हायवे, ओके, अच्छा. तर हे जे सम अच्छा, पनवेल एअरपोर्टला जो टच करेल तो हा हायवे दिसतोय आपल्याला इथून.
जो सीधा पनवेल एयरपोर्ट को टच करेगा.
ओके, शांत ठिकाण आहे. बिरयानी में मज़ा नहीं आता है, तो प्रॉन्स मसाला में वगैरह देखेंगे ना, वो आगे का चाहिए. हा, तर पूर्वाताईने मस्तपैकी रंग लावलाय. पूर्वा, अब्बा, होळी खेळली.
हो, माझ्या नवऱ्याने लावला रंग.
ओ my गॉड. आणि मस्तपैकी डोसा आणि चटणी केलेली आहे तयार. व्हेरी गुड, झकास. हाय जिजा, हॅलो हॅलो. हा, आणि ते माझ्या मैत्रिणीची मुलगी मिली, तिची मैत्रीण आलेली आहे होळी खेळायला आणि तिची मुलगी जिजा. <laughs> ती चालली आहे वरती खेळणी काढायला. तिला खेळणी दिसले आणि भरपूर खेळणी दिसल्यावर मुलांचं कसं होतं, हे घेऊ का ते घेऊ. <laughs> So she has got attracted.
हम्म लवीना, उसने सिम्बा ही उठाया है.
जिजा, जिजा, ओ ओ
गया, भूल जा अभी.
घेऊन जा.
wow.
वो किधर तो है ऊपर ये देख.
हाय जिजा, हॅलो हॅलो.
आम्ही सांगतो.
करके कॉपी उड़ाया.
काय आहे? काय आहे ते? काय आहे?
वो ती ना झोपेला आली आहे, नाही तर आतापर्यंत केलं असतं तिने सगळं.
काय आहे? किती खेळणी आहे, बापरे, किती खेळणी आहे.
Clap your hands.
हॅलो, ओ वा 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 वा, nice nice nice, super super. ही कोण आहे जिजा?
कितना बड़ी
ही कोण आहे?
माझी बच्चा आहे.
हा, ओ my God, oh my God.
I want Simba. Who are you?
jealousy है.
आणि ती एन्जॉय करते खेळण्यांबरोबर. हो, इथे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हाय हाय, कोण आहे?
कोण आहे?
जिजा आहे, जिजा आहे. कोण आहे इकडे? वाव, जिजा काय करत? Oh my God, oh my God, happy Holi जिजा, happy Holi, happy Holi जिजा.
Say hello. Thank you कर, thank you कर, thank you कर.
ओ
क्यूट लग रही है, बहुत क्यूट लग रही है.
ओ मिरची मिरची.
टाटा.
Bye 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 bye, see you, see you. आपला फोटो घेऊया.
शंपा आजा ना.
जिजू ते बघ, ते बघ, जिजू.
हे बघ जिजू. आणि अपूर्वा आहे आपल्याला. आणि हा अपूर्वाचा मुलगा आहे. रंग ह्याला बघून तर वाटतं रंगपंचमी आहे म्हणून. काय नाव तुझं?
दुर्गेश.
हाय कर.
हाय.
हॅपी होली बोल सगळ्यांना.
हॅपी होली.
अरे घे ना.
मंडळी, सगळे मिलीच्या मैत्रिणी आल्या होत्या आणि मिली त्यांच्या मैत्रिणीबरोबर खाली होळी खेळायला गेली होती. तोपर्यंत मी आणि माझी मैत्रीण गप्पा मारत होतो. मस्तपैकी गरम गरम चहा आणि इडली चटणी खाल्ली. त्याच्यानंतर मग पुढे जेवणाची तयारी करायची होती. बाल्कनी तिच्या बसून तिकडे खूप छान मस्त वारा येत होता आणि एक वेगळ्याच मूडमध्ये मी मला स्वतःला एन्जॉय करत होती. खूप छान वाटत होता, खूप चांगला फील येत होता. तेव्हा मी हा व्हिडिओ काढला होता आणि याच्या पुढचा ब्लॉगसुद्धा नक्की बघा, कारण मी घेतलेली जी फिश होती ती फिश मी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवीन. तोपर्यंत एन्जॉय करा. Happy and safe Rangpanchami.